मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपलेच एक सबस्क्रायबर कौस्तुभ यांनी पाठवलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसय. त्यांचं नवीनच लग्न झाला होता आणि त्यानंतर जेव्हा ते आपल्या बायकोक माहेरी सोडूक गेले तेव्हा त्यांच्यासोबत जो काय प्रकार घडलो तो प्रकार ऐकान तुम्ही सगळेजण चक्रावूनच जाशाल. आता असा नेमका काय घडला ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी जर तुम्ही ह्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. नमस्कार, माझं नाव कौस्तुभ. आज मी तुमका माझ्या जीवनातलो सगळ्यात भयंकर प्रसंग सांगणार आसय. तर झाला असा, मी एका गावात रावायचंय. माझे वडील व्यापारी होते, ज्यामुळे त्यांका सामान हडेसून तडे नेवचा लागायचा. आजूबाजूच्या गावांमध्ये जाऊन ते सगळं सामान विकायचे, ज्यामुळे त्यांची बऱ्यापैकी ओळखसुद्धा होती. आणि तेव्हा बघता बघता माझा लग्नाचं वयसुद्धा झाला होता आणि मी एका चांगल्या नोकरीवरसुद्धा होतोय. त्यामुळे घरचे माका मुलीच बघत होते. तर एक दिवशी माझ्या वडिलांचे मित्र होते, त्यांची मुलगी पटकन माझ्या वडिलांच्या निदर्शनात इली. दिसाक एकदम सुंदर होती आणि संस्कारसुद्धा तिच्यावर चांगलेच केलेले होते, ज्यामुळे पटकन माझ्या वडिलांका वाटलं की ही मुलगी आपली सून म्हणून बरी वाटत. म्हणून त्यांनी सहजच आपल्या मित्राक विचारल्याने की तुमची मुलगी आमच्या मुलाक देशाल काय? हे दोघोले चांगले मित्र असल्यामुळे त्या सगळा जुळा निला आणि ते आपले मुलीचो हात माझ्या हातात देऊक तयार झाले. आणि बघता बघता आमच्या दोघांचं लग्न ठरला. माका सुद्धा ती मुलगी आवडली होती आणि मुलीक सुद्धा मी आवडलं होतंय. मग पुढच्या दोन तीन महिन्यातच चांगलो मुहूर्त बघून माझ्या घरच्यांनी माझं लग्न लावून दिल्याने सगळं एकदम सुखरूप पार पडला. विधी वगैरे एकदम छान झाले. लग्न झाल्यानंतर चार पाच दिवसांनी मुलीक माहेरी पाठवचा लागता असं एक रीतिरिवाजच असा. ती जर त्या दिवशी नाही गेली तर मग तिका महिनोभर जावक गावत नाही. त्यामुळे मी माझ्या बायकोक म्हणालोय की काय घाबरा नको, मी तुका घराकडे सोडीन आणि एक दिवस थांबान मी परत घराकडे येईन असं आमचं ठरला होता. माझ्या बायकोचं नाव सांगायचंच रावला, तिचं नाव होतं नीलम. तर ठरल्याप्रमाणे चौथो दिवस उजाडलो आणि सकाळी आम्ही एस टीन तिच्या गावाकडे जाणारच होतो. दोन तासाचा प्रवास होतो. पण त्या दिवशी नेमका झाला असा की आमच्या आजीची तब्येत अचानक बिघडली आणि तिका हॉस्पिटलमध्ये घेऊन जावचा लागला. सगळी धांदल उडल्यामुळे आमकां काय जावक गावाक नाय. आम्ही त्या हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. बघता बघता संध्याकाळ झाली आणि नीलमच्या घरचे सकाळी आपल्या आमची वाट बघत होते, कारण आम्ही सांगलेलो की सकाळच्या एस टीन येतलो म्हणून, म्हणजे दुपारी आम्ही जेवक घराकडे येऊ असा आमचा ठरला होता.
पण अचानक आजयेची तब्येत बिघडल्यामुळे आमकां काय जावंक गावाक नाय. घरच्यांनी म्हटल्यानी की आता असां दे, आता असा सगळा घडला तर तुम्ही कसे येतलास. पण संध्याकाळपर्यंत आजयेची तब्येत एकदम सुधारली. त्यामुळे मग मी नीलमका म्हणालोय की शेवटची एस टी आपल्या गावाक शकता, आपण जाऊया. तसं पण तू आज नाही गेले तर तुका महिनोभर जावंक गावाचं नाय. पण नीलम पहिल्यांदा नकोच म्हणा होती, कारण रात्रीचं जाणं ह्या काय योग्य नाही होता. रात्रीची शेवटची एस टी म्हणजे पोचापर्यंत नऊ साडेनऊ होतले आणि मग थंयसून गाडये बिडये गावाचे नाय असं ती म्हाका म्हणाक लागली. पण मीच म्हटलंय की असां दे, आपण कशान तरी जाव, रिक्षा वगैरे गावातच असा म्हणान शेवटी मग मी तिका घेऊनच गेलय. संध्याकाळी सातच्या दरम्यान आमकां ती एस टी गावली आनी आमी थंयसून नीलमच्या गांवाकडे जावंक निघालो. णव वाजेपर्यंत आमी थंय पोचणार होतो, पण ते एस टीक पोचाक जरा उशीरच जालो. सव्वा नऊ साडेनऊ पर्यंत आमी नीलमच्या गावच्या एस टी स्टँडवर येवन उतारलो आनी ज्याप्रमाणे नीलम म्हणा होती त्याचप्रमाणे एस टी स्टँडच्या भायर एकव रिक्षा खंय दिसनाय होती, कारण तेंचा गाव तसं एकदम आतमध्ये होता आनी थंय एवढी वर्दळसुद्धा नसायची. त्यामुळे शक्यतो रिक्षावाले आठपर्यंत थंय थांबायचे. त्यामुळे आता करायचं काय हे आमकां समजनाय. तसं मी म्हणालोय की घरच्यांका आपण फोन करून सांगूया काय, त्यांच्याकडे रिक्षावाल्याचो नंबर आसात तर ते रिक्षा पाठवतील. तशी नीलम म्हणाली की ठीक आ, मी घराकडे फोन करून सांगतय. घाई गडबडीत आम्ही घराकडे सांगलो नाही होतो की आम्ही आता रात्रीचे येतो म्हणून. पण ज्यावेळी नीलम फोन करूसाठी फोन बाहेर काढूक लागली तेव्हा तिका दिसला की थंय तर तिका नेटवर्कच नाही होता. ती म्हणाली माझ्याकडे नेटवर्क नाही, तुमका हा काय बघा. म्हणून मी आपलं फोन काढलंय, पण माझ्या मोबाईल का नेटवर्क नाही होता. काय झालं काय माहिती, पण नेटवर्क नसल्यामुळे आता घरच्यांशी संवाद साधायचो कसो ह्यो मोठो प्रश्न होतो. तशी नीलम म्हणाले की आता काय उपाय नाही, आपल्याक चलतच जावचं लागतला. तसं मी तिका विचारलंय की चलत किती वेळ लागत जावक. तशी ती म्हणाली पंधरा वीस मिनटां लागतील. बाकी तर म्हाका काय उपाय दिसनाय, रिक्षा खंय गावत नाही होती. म्हणून मी म्हटलें की ठीक आ, मी चलाक शकतय, तू चलशील काय? तसं नीलम म्हणाला म्हाका तर सवय आ, मी बऱ्याचदा चलत गेलेला आसय. म्हणून मग मी म्हटलें ठीक आ, मग आपण चलत जाऊया. वाटेत जर रिक्षा गावली तर मग रिक्षेन अर्ध्या वाटेन जावक गावात, असो काहीसो विचार करून आम्ही थंयसून नीलमच्या गावच्या दिशेन जावंक लागलो. बघता बघता आम्ही मुख्य शहर सोडून आतल्या वाटेक लागलो आनी चलता चलता आमी आपले गप्पा गोष्टी मारीत होतो. नीलम आपल्या गावातले काय काय गोष्टी सांगा होता आनी तेवढ्यात तिने म्हाका सांगितल्यान की हो, मी तर विसरानच गेलोय, रातचा ह्या वाटेन शक्यतो कोण येत नाही. मी बऱ्याचदा ऐकलंय की ही वाट बरी नाही म्हणून.
ता सगळं ऐकान मी नीलमका म्हणालय, अगं तू कशाक घाबरतं, असा काय नसता, हे उगाच भास वगैरे होत असतात आणि लोका माहीतत ना, याक काय घडला तर त्याचा खूप काय काय करून सांगतात, त्यामुळे तू लक्ष नको देव आणि मी आहे ना तुझ्यासोबत, आपल्या काय नाही होचा, असा म्हणान मी नीलमका धीर दिलय आणि थंयसून आम्ही पुढे पुढे चलाक लागलो. नीलमने माझो हात घट्ट पकडलेल्यान, कारण ती जरा घाबरली होती. कदाचित तिका त्या वाटेबद्दल अजून काहीतरी माहिती होता जा तिने तेव्हा माका सांगाक नाय. पण ती माका म्हणा की आपण चलत नको जाऊया, रिक्षा वगैरे गावता काय बघूया, ह्या वाटेन जाणं माका बरोबर नाही वाटना, आपण दोघेच असव, बाकी कोण दिसत नाया, असं ती सारखी बोला होती. पण मीच तिका म्हणाले की तू काय घाबरा नको, चल. असं करत करत आम्ही चलत चलत पुढे येऊक लागलो. बघता बघता आम्ही एकदम जंगली भागात इलो. आजूबाजू कसलीच लोकवस्ती दिसत नाही होती. पूर्णपणे घनदाट जंगल आणि जंगल असल्यामुळे चित्रविचित्र प्राण्यांचे आवाज आमच्या कानी पडा होते. तर हा सगळा वातावरण एकदमच भीतीदायक झाला होता. रात्रीचे पावणे दहा वाजत इले होते आणि गावच्या ठिकाणी पावणे दहा म्हणजे खूपच रात्र म्हणतात, कारण शक्यतो लोक आठ साडेआठपर्यंतच बाहेर फिरतात, त्यानंतर जेवण सगळी झोपतात, त्यामुळे कोणचीच जागमाग नाही होती. आणि आम्ही आपले दोघेजण त्या रस्त्यान हळूहळू चला होतो आणि तेवढ्यात सगळ्यात पहिलो प्रकार आमच्यासोबत असो घडलो की असा वाटाक लागला की आमच्या मागसून कोणतरी चलता. एकदा दोनदा आमका दोघांका भास जालो, पण आम्ही जेव्हा मागे वळान बघायचो तेव्हा मागे कोणच नसायचा. दोन वेळा असा घडला आणि तेव्हापासून नीलम अजूनच घाबरली होती. माका समजलेला की नीलम खूपच घाबरता, म्हणून मी तिका खयचे खयचे मजेशीर गोष्टी सांगत होतय, जेणेकरून तिच्या डोक्यासून ह्या सगळा निघान जायत. कारण माणसाच्या डोक्यात जर असा असात की ही जागा बरी नाया, हय भुताटकिया, तर तात तात डोक्यात येत रावता आणि मग असे भास वगैरे होतात. आणि तेव्हा माका असाच वाटा की माका भासच होतात. पण त्यानंतर जो काय प्रकार आमच्यासोबत घडलो ता बघून मात्र माझी सुद्धा तणतणली, कारण आतापर्यंत नुसते आवाज येत होते, पण तेव्हा अचानक कुणीतरी मागसून असं दगड पुढे फेकल्यान आणि तो आमच्या समोर एकदम पुढ्यात येऊन पडलो. जास्त मोठो नाही होतो, पण बारकोसो तो दगड होतो. त्या दगडाक बघून मी एका क्षणासाठी अंगच काढलंय आणि पटकन मागे वळान बघूक लागलोय की तो दगड फेकलो कोणी, पण मागे बघतोय तर लांब लांबवर कोणच नाही होता. ता बघून निलिमा तर ओरडली. मी तिका म्हणाले, अगं शांत हो, काय नाही काय नाही, हे माकड वगैरे झाडावर बसले असतले, त्यांनी दगड मारले नाही, उगाच घाबरा नको, खयच्या गोष्टी कांग काढतं. माका माहिती होता की शक्यतो माकड असे दगड वरसून टाकत नाही, ह्यो काहीतरी वेगळो प्रकार होतो, पण निलिमा घाबरात म्हणून मी तिका असा काहीसा सांगितलंय आणि शांत केलंय. पण निलिमाक सुद्धा अजून कळान चुकला होता की आपल्यासोबत काहीतरी विचित्र प्रकार घडाक लागले आहेत, म्हणून ती माझो हात घट्ट पकडून पुढे पुढे चला होती. तिका काय बोलायचं ता सुधरा नाही, ती एकदम गप्पच झालेली. मी काय मग बोलत नाही होतय. जरा पुढे गेल्यानंतर परत तसंच प्रकार घडलो. कोणीतरी परत मागसून दगड फेकल्यान. तो दगड बरोबर आमच्या वरसून समोर येऊन पडायचो आणि तो दगड बघून असा वाटा की कोणतरी आपल्या मागेचा आणि तो मुद्दामून दगड फेकता. तेव्हा तर माझ्या अंगार काटो चिलो होतो, कारण आतापर्यंत माका वाटा की हे सगळे माणसांनी बनवलेले किस्से असत, असा काय नसता. पण जेव्हा ता सगळा घडाक लागला तेव्हा मात्र माका कळान चुकला की हय काहीतरी नक्कीच असा जा भयंकरा, कारण दगड बिगड फेकना ही काय साधी सुधी गोष्ट नाय. पण नशिबान ते दगड आमकां लागा नाय होते, ते आमच्या समोर येऊन पडत. दोन तीन वेळा असा घडला आणि आम्ही मागे वळून बघितलं तर कोणच नाही होता. तेव्हा मी नीलमका एवढाच म्हणालोय की चल लवकर, जवळच इलव, आता आपण पोचू, काय घाबरा नको. निलिमा कायच बोला नाही होती, ती आचून मरणाची घाबरलेली ह्याची माका जाणीव झाली होती. पण मी घाबरलोय तर मग दोघांचा काय होतला म्हणून मी आपलं धीर देत देत कसं बसं तिका पुढे पुढे नेत होतोय. आणि त्यानंतर अक्षरशः सकेरोच्या सकेरो कोणीतरी असं पुढ्यात भिरकावल्यान आणि ते सगळे बारीक बारीक दगड आमच्या अंगार अक्षरशः पडले. आणि तेव्हा तर माझी पूर्णपणे टराकली. म्हणजे आतापर्यंत ते दगड पुढे पडत ते आता आमच्या अंगार पडाक लागले. ही काय गोष्ट साधी सुधी नाही होती. तेव्हा तर मी नीलमचो हात पकडलोय आणि आम्ही दोघोले जीव घेऊन थंयसून पुढे पळाक लागलो. माका तेव्हा कायच सुधरत नाही होता की आता करायचं काय, ह्यो सगळो काय प्रकार घडता. निलिमा पण एकदम गप्पच होती, काय बोला नाय. मी आपलं तिचो हात पकडून दबा दबा पुढे धावाक लागलोय. बरा तेव्हा आजूबाजूक सुद्धा कोण नाय, मदत मागायची तर कोणाकडे ह्याव कळत नाही होता. आणि तेव्हा मात्र माका जाणीव झाली की हय रात्रीचं येऊन आम्ही खूप मोठी चूक केलं. निलिमा सांगा होती ता खरा, ह्यो रस्तोच बरो नाया. पण माका एवढा माहिती होता की हय हांकाडून जमाचं नाय, एकान धीरान घेवचाच लागतला. हय जर आपण घाबरलो तर आपलो खेळ संपलो. त्यामुळे मी मनाक कसा बसा सावरत थंयसून पुढे पुढे जावंक लागलो. आणि तेवढ्यात आमकां बाजूक एक छोटी झोपडी दिसाक लागली, ज्या झोपडीच्या भायर एक कंदील लटाकलेलो होतो आणि असा वाटा की आतमध्ये कोणतरी रावता. त्या झोपडेक बघून मी सगळ्यात आधी नीलमका विचारलंय की ह्या झोपडेत कोण रावता. तशी नीलम म्हणाली की माका नाही माहिती, पण अजून काय पर्याय नाही होतो. झोपडी हा, बाहेर कंदिला म्हणजे कोणतरी आतमध्ये असातच असो काहीसो विचार करून मी नीलमका म्हणालोय की चल आपण थंय जाऊया, कोण हा काय बघूया. कारण जा काय घडा होता तर इतक्या भयंकर होता की पुढे काहीतरी भयंकर घडण्यापेक्षा आपण थंय लोक वगैरे असतील तर त्यांची मदत घेऊया असो काहीसो विचार करून आम्ही दोघवले थंय जाऊन पोचलो आणि झोपडीच्या दारार हात मारूक लागलो. पहिल्यांदा कोण दार उघडूक तयार नाही, पण एक दोन मिनटान एका म्हाताऱ्यान दार उघडल्यान. वयस्कर म्हातारो होतो. तसं मी पटकन तेंका म्हणालोय, हो आजोबा, जरा आमची मदत करशाल काय, कोणतरी आमच्या मागे लागला.
आमकां दोगांक घाबरलेला बघून ते आजोबा म्हणाले, काय घाबरा नको, मी आहे ना, काय आला, कोण लागला पाटिया? तसं मी तेंका म्हणालय, कोण दिसत नाही हा, पण दगड मारता मागसूना, दगड आमचे येऊन अंगार पडतात. तसे ते आजोबा म्हणाले, तुम्ही आधी आत येवा, बाहेर थांबा नको. तसे आम्ही पटकन त्या झोपडीच्या आतमध्ये गेलो. झोपडी तशी एकदम साधीच होती. आतमध्ये गेल्यानंतर आमका दिसला की थंय एक आजीसुद्धा होती. आजी एक बघून थोडं माका जीवात जीव इलो. आजी आजोबा रावतात म्हणजे काय भीती नाही. आतमध्ये गेल्यानंतर मी आजीक म्हणालोय, आजी बराला तुम्ही गावलास, आमच्या कोणतरी पाठी लागला. तशी ती आजी हसत हसत म्हणाली, तुम्ही काय घाबरा नको, बराला तुम्ही हईलास, रातचे असे प्रकार घडतात, ह्या काय नवीन नाही. तुम्ही एक काम करा, आजची रात्र हयच काढा आणि उद्या पहाट झाली की जावा, रात्रीचं आता जाणं योग्य नाही. माझी तेव्हा हिंमत होत नाही होती. त्यात आजीचा तासागा बोलणं ऐकान माझी तर शापच हिंमत निघान गेली. त्यामुळे मी नीलमक म्हणालोय की आजची रात्र आपण हयच काढूया आणि उद्या पहाटे जाऊया. निलिमासुद्धा तयार झाला. मग त्या दोघांनी आमका बाजूक एक छोटीशी जागा आणि एक घोंगडी खाली अंथरून दिल्याने त्याच्यावरच आम्ही झोपलो. पडल्या पडल्याच आमचो कधी डोळो लागलो ताच आमका समाजला नाय. पण जेव्हा पहाटे आमका जाग इली तेव्हा आमका थंय जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून आमच्या तर पायाखालची जमीनच सराकली. आम्ही उठान जेव्हा बघितलं तर आम्ही एका पडक्या झोपडेत होतो. म्हणजे ती झोपडी काल रात्रीसारखी नाही होती, पूर्णपणे अशी मोडकळीस इलेली. आणि आम्ही दोघवले एक फळी होती त्याच्यावर झोपलो होतो. म्हणजे ता सगळा दृश्य बघून आम्ही एका क्षणासाठी हादरलो की आम्ही खंय इलो, रात्री तर असं नाही होता, ह्या सगळा काय घडला. तशी नीलम पटकन उठान बाहेर गेली. मी सुद्धा तिच्यासोबत बाहेर इलय. बाहेर ना जेव्हा आम्ही बघितलं तर ते झोपडी तर होती पण पूर्णपणे मोडकळीस इलेली. आणि रात्री तर ही झोपडी एकदम व्यवस्थित होती, दारा विरा एकदम चांगली आणि बाहेर कंदीलसुद्धा लटका होतो. मग ता सगळा गेला खय? आमका त्या दिवशी रात्री दोघांका भास झालो होतो. आणि ह्या सगळा मी आयुष्यात पहिल्यांदा अनुभवलेलं आहे. आणि तो इतक्या भयंकर होता की अजून म्हाका ता सगळा चांगला आठवता. त्यानंतर आम्ही जीव घेऊन रस्त्यान पळाक जे लागलो ते वाटेत आम्ही थांबलवत नाही. आणि कसे बसे आम्ही नीलमच्या गावाच्या जवळ येऊन पोचलो. तर थंय आमकां एक चायची टपरी गावली. तो चायच्या टपरेर सामान वगैरे लाय होतो आणि तिने आमकां असं धांवतना बघितल्यान आणि आम्ही खूप घाबरलेलो. त्यामुळे तो म्हणालो, हो काय झाला, येवा बसा, घाबरा नको, काय आला. तेव्हा मी तेंका म्हणालोय की हो रात्री असो असो प्रकार आमच्यासोबत घडलो, ह्या काय होता सगळा.
तेव्हा तो चायच्या टपरीवालो आमका म्हणालो, अहो तो रस्तो बरोच नाया, थंय असे प्रकार घडतात आणि तुम्ही ज्या झोपड्याचं सांगताच त्या झोपड्यात एक वृद्ध म्हातारी आणि म्हातारो रवायचो. ते स्वभावान खूप चांगले होते, पण पोरान तेंका घराबाहेर काढल्यान, ज्यामुळे ते थंय झोपडी बांधून रवत आणि त्यांचो थंयच मृत्यू झालो. पण त्यानंतर पोरान तेंका बघूक नाय, पण त्यांचं मन खूप चांगला होता. एवढा खडान सुद्धा त्यांनी पोराक काय त्रास देवक नाय, उलट ते वाटसरूंची मदत करतात. तसंच काहीसो प्रकार तुमच्यासोबत झालो असतलो. त्यांनी तुमका त्या सगळ्या भुताटकीपासून वाचवल्यानी. देव आत्मेच होते, पण आत्मे दोन प्रकारचे असतात, एक चांगले आणि एक वाईट, आणि त्यांनी तुमका वाईट आत्म्यांपासून वाचवल्यानी. तर हा सगळं ऐकान एका क्षणासाठी मी पूर्णपणे चक्रावूनच गेलो होतोय. आणि त्या माणसाचा त्या बोलणं ऐकान काल रात्रीचो प्रकार किती गंभीर होतो ह्याची माका जाणीव झाली. त्यानंतर मग सरळ आम्ही नीलमच्या घराकडे गेलो आणि घराकडे गेल्यानंतर हातपाय तोंड वगैरे धुवून सगळे प्रकार घरच्यांका सांगितलं. नीलमच्या घरचे पूर्णपणे हादरानच गेले होते. मग ते आमका मनाक लागले, रातचे कशा किलास, असं नवीन लग्न झालेल्या जोडप्यान रातचं येवचं नसतं. नीलम तुका नाही माहिती काय गो, पण नीलम इतक्या घाबरलेला की काय बोलाकच बघेनाय. मग मीच म्हटलंय की तिची काय चूक नाही, मी तिका घेऊन इलय, ती नकोच म्हणा होते. मग नीलमच्या घरच्यांनी माका सांगितल्याने की हो जावई बापू, असं नवीन नवरीक रातचं असं घेऊन येवचा नसता, हे आत्मे असे पाठलाग करतात, तुमचं नशीब चांगला म्हणून वाचलास, नाहीतर काहीतरी भयंकर घडला असता. तेव्हापासून मात्र मी चांगलंच हादरान गेलेलं आहे. मग मात्र मी असो कधी रातचो प्रवास करूक नाय. पण जो का अनुभव मी आणि नीलमने त्या रात्री घेतला होता तो मात्र आम्ही दोघे कधीच विसराक शकत नाही, या मात्र नक्की. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या सबस्क्रायबरांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका ही गोष्ट आवडली असत तर या व्हिडिओक लाईक करूक विसरा नको. सगळ्यांनी नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ही व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून तेंका अशा गोष्टी ऐकाक गावतील. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी हा चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.